बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur शहरात वाढत असलेली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी गांधीनगर फाटा ते पंचगंगा शिवाजी पुलापर्यंत उड्डाण पुलाचा आराखडा राष्ट्रीय महामार्ग विभागानं तयार करावा, अशा सूचना आमदार अमल mahadik यांनी महापालिका आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या. शहरालगतच्या रिंग रोडसह बालिंगा ते शिंगणापूर मार्गे रत्नागिरी मार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचाही आराखडा तयार करण्याच्या सूचना आमदार mahadik यांनी या बैठकीत केल्या. तावडे हॉटेल ते पंचगंगा शिवाजी पूलपर्यंत उड्डाणपूल करण्यासाठी आमदार अमल mahadik यांनी महापालिका प्रशासक, संबंधित अधिकारी तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. बैठकीला प्रशासक के मंजुलक्ष्मी, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे व्यवस्थापक चंद्रकांत भरडे, सोहम भंडारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, उपअभियंता महेश कांजर, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, नगर विभागाचे सहसंचालक विनय झगडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांची प्रमुख उपस्थिती होती. गांधीनगर फाटा ते शिवाजी पुलापर्यंत 6.5 किलोमीटरच्या रस्त्यावर उड्डाणपूल उभारण्यासंदर्भात चर्चा झाली. गांधीनगर फाटा ते cpr चौकापर्यंत उड्डाणपुलाला कुठलाही अडथळा नाही, पण cpr चौक ते शिवाजी पुलापर्यंतचा रस्ता अपुरा आहे. त्यामुळे हा रस्ता करवीर पंचायत समिती कार्यालयाच्या पाठीमागून न्यावा लागेल, असं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी सांगितलं. राष्ट्रीय महामार्ग विभागानं या उड्डाणपुलाचा आराखडा तयार करावा, युटिलिटी शिफ्टिंग महापालिकेनं करावं, राष्ट्रीय महामार्ग विभागानं सल्लागार नेमावा आणि लवकरात लवकर आराखडा सादर करावा, अशी सूचना आमदार अमल mahadik यांनी केली. कोणतंही भूसंपादन न करता त्या जागेतच उड्डाणपुलाचा आराखडा असावा, अशी अपेक्षा आमदार mahadik यांनी व्यक्त केली.
गडकरी साहेबांनी जी सूचना दिली की शहरातल्या फ्लायओव्हरचं काम चालू करण्यासंदर्भात किंवा त्या संदर्भात ज्या सूचना दिल्या, तर आज एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा DPR जो बनवायचा आहे त्या संदर्भात दोन वेगवेगळे विषय झाले. या DPRच्या संदर्भामध्ये प्रामुख्यानं हा DPR एक महानगरपालिकेचे जे शिफ्टिंग आहेत ते महानगरपालिकेकडं आणि जो नॅशनल हायवे DPR बनवणार आहे तो DPR national हायवेनेच DPR बनवावा असं या बैठकीमध्ये आज निर्णय झाला. कारण याच्यामध्ये काम करत असताना दोन वेगवेगळे विषय होते, गांधीनगरपासून तो शिवाजी पूल आणि त्याचबरोबर दोन हायवे जोडण्याचा जो विषय होता, जो राज्य सरकारचा राज्यमार्ग आहे, जो बालिंग्यापासून रत्नागिरी हायवेला जोडण्यासंदर्भामध्ये सुद्धा जो 7 मीटर ते 10 मीटरचा रोड आहे तो ॲक्वायर करून ह्या येणाऱ्या DPRमध्ये सुद्धा घेऊन शहरातले दोन हायवे जोडण्यासंदर्भात सुद्धा या बैठकीत निर्णय झाले.
कोकण परिसरातून येणारी वाहनं शहरात येऊ नयेत यासाठी शहरालगतच्या गावांमधून रिंग रोड करावा. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जो पूर्वी केलेला आराखडा आहे तसाच आराखडा करावा, असं आमदार mahadik यांनी नमूद केलं.
राज्य सरकारचा राज्यमार्ग आहे जो बालिंग्यापासून रत्नागिरी हायवेला जोडण्यासंदर्भामध्ये सुद्धा जो 7 मीटर ते 10 मीटरचा रोड आहे तो ॲक्वायर करून ह्या येणाऱ्या DPRमध्ये सुद्धा घेऊन शहरातले 2 हायवे जोडण्यासंदर्भात सुद्धा या बैठकीत निर्णय झाले की याचा एक DPR बनवण्यासंदर्भात आम्ही या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे शहरातली वाहतूक व्यवस्थित होण्यासंदर्भात जे काय अडीअडचणी येतील या संदर्भात पहिला DPR बनवू आणि या संदर्भात सगळ्या लोकप्रतिनिधींना विचारात विश्वासात घेऊन एक बैठक घेऊन हा DPR दाखवण्यासंदर्भात आज पहिल्या बैठकीत चर्चा झाली.
गगनबावडा मार्गे Kolhapur आत येणारी वाहनं शहरात येऊ नयेत यासाठी रत्नागिरी महामार्गाला जोडणारा रस्ता बालिंग्यातून तयार करावा. सध्या हा रस्ता 10 मीटरचा आहे. एवढीच रुंदी ठेवून भूसंपादन न करता उपलब्ध जागेतच हा रस्ता तयार करण्याचा आराखडा द्यावा, असं आमदार mahadik यांनी सांगितलं.
जे PWDचे रस्ते असतील, नॅशनल हायवेचे रोड्स असतील, याची कनेक्टिव्हिटी जेणेकरून शहरात येणाऱ्या लोकांना जो त्रास होतो किंवा ज्या ज्या शहरात येऊन पलीकडे जावं लागतं ते रिंग रोडच्या माध्यमातून त्यांची कनेक्टिव्हिटी करून तो ट्रॅफिक डायव्हर्ट करण्यासंदर्भात सूचना झाली आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन हा DPR व्यवस्थित बनवण्यासंदर्भात चर्चा झाली.
वाढती उपनगरं आणि प्राधिकरणात समाविष्ट असलेल्या गावांच्या विकासासाठी आराखडा तयार करावा, जेणेकरून उपनगरं आणि संबंधित गावांचा विकास होईल, असं आमदार अमल mahadik यांनी अधिकाऱ्यांना सुचवलं. कळंबा साई मंदिर ते फुलेवाडी रिंग रोडपर्यंत रस्त्यासाठी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे. तो निधी लवकरात लवकर उपलब्ध करून हा रस्ता चांगला करण्यात येईल, असंही आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. बैठकीला जलअभियंता हर्षजित घाटगे, उपरचनाकार रमेश मस्कर, NS Patil, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, वैभव माने उपस्थित होते.